गेम म्हणजे काय खेळतो काय नाही?
ऑनलाईन आहे.
हं?
ऑनलाईन आहे. समजे जण बघते ती लोक, 300-400 लोक बघते.
की
हम्म.
हे झाडं की म्हातारे झाडभर पाक ते.
हे गवस म्हणते आपा ऑनलाईन चालू आहे. काय लागा गवसकी गवसकी आलं म्हणे.
बस तिथं.
हे आपा सांगाय तिला.
बस.
हे आपा.
काय?
हे म्हातारी.
काय?
चालू
लाईन मला तर घे लागली ते.
येडपाट आहे आपा सांगाय.
गबस.
म्हाताऱ्यानं मला घे घे.
लाईन चालू आहे म्हणते तर गप बस.
म्हाताऱ्यानं मला घे.
अरे गबस, चल तिकडे.
आता भाकरी एक अजून काय करतोय? काय माहिती आहे का? पडतंय.
बस बस पिऊ.
बस बस की.
कुठं बसले?
ठीक आहे.
बसते का?
तुझी बाटली कुठे आहे पाणी?
का कशाला बाटली?
तुला?
बाटली भरून ठेवायला. पावसाने दिवस पाच पाच जण कुठं जायचं आहे? कुठं चाललं तर बाटली घेऊन जायचं.
बरं.
बाटलीत पाणी घेतोय तू. तुला तर पाणी नाही का? भरून ठेवतोय सकाळी जाताना बाटल्या कसं हिरव गारात गुरु चढ देऊन.
बंद केलं की मायान सांगितलं बघ.
सकाळी आल्यावर प्यायचं. मला लय दुखायला लागलं म्हाताऱ्यानं.
बघा.
आठवण दिसतो म्हणला हातरून झोप
घेते तिला मग आता होते की जरा दम होतं.
गोळी खाऊन.
खाल्लंय आता गोळी खाते झोपते. दोन रोज नुसता खेळ निघा नाही बघ. नुसता खेळ. नंतर काय म्हणली हो? तू म्हणा नाही बरं नाही तिला.
सांगितलं की.
नाही झाली या.
हम्म. 2, 3, 3, 3.5 महिने ताप होतो म्हणजे.
हा. अहो तिला तर लय बेकार होतं तिला तर.
हाय. हम्म.
तिच्या टकोऱ्यात ना आणि तिला जंपर देखील घालायला येत नव्हतं. इतकं तिला फॉड उठलं. लय बेकार तिची तर झालं. परतून आले तिला बाजारला. तुम्ही काय घेत होता? काय दोघी जण होत्या.
मी म्हणलं काय गाठ पडली होती म्हणली मला बाळूमामाच्या मठात.
नाही आता बरं वाटलं जाती एका दिवशी राणी जी ती सगळं घेऊन जाते.
काय केलं तर? अरे काय नाही होत, दोन तीन एवढं दिलं तुला मोजून घालवायला लागला. खाली लाव, खाली कपाळात.
लाल्याला वीस टाकायचा आहे का मग?
काय नाही लाल्या तुकडा तिकडून कुठे गेला लाल्या?
बसलाय.
हड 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 उठ. तुझ्या दाराला काठी लावली जाई इथं बसायला आलाय तुझ्या गावी. अजिबात मला स्वयंपाक करायचा तो अजिबात कुठं बसू देऊ नका इथं. स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळी सकाळ कळतं का नाही तुम्हाला काय? कुठं कुठं बसू द्यायला लागलाय? येड्यावर मग तू लाल्याला भाकरी सांभाळ सगळं लाल्या पिल्या अजून उरावर मार तिथं. हड हड.
लाल्या मरतोय काय करत नाही.
निकटवारी झाली की तुझी चांगली वा. इथं आलाय बसायला. आता तर आम्ही मरायला लागलो इथं हे करून.
अजिबात तिथं बसू देऊ नका त्याला. दिसलं का हाना खालचं लावून. मग काठी दांड काढते मी एकटं येळवाटा काढून. मला टकूर हालतंय ते कुत्र्यात. दोन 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 चार चारच येत नाही हंडगुळ. आता कुठे येतोय? जाळूच आमचा म्हणतोय. लाल्याला गारकड हाय का ग?
कळलं का?
कोण म्हणतोय? हा पा.
कसं आहे?
अरे माझं मला रुकत आलाय की. माणसाला घालायला पाहिजे. अरे ते कुठं नाही ते कुत्रा आता चुलीत आली बसायला. आता उद्या डाळ बिळ चुलीवर नका शिजू घालायला होय. राहिलं नुसतं करायला इतर.
करा.
कारण खाऊ घाला, कुत्री सांभाळा त्यांना म्हणावं.
आहेत ते यायला सांभाळा न सांभाळा काय काय. पिऊ ए पी पी मोत्या, ए मोत्या, काय गावात खाते काय भाड्या?
एका साईडला किती आहे?
म्हातारी कुठे गेली आमची?
ती घालायला तसं दाबू नको. बसवत जात रे.
नाही, हे घेऊन गाडी.
आता ते अजून चला चला.
तू पुढे केलता की.
चला चला बाई, चला.
म्हातारी आहे बायाच्या एवढं लावत जाऊ नको.
सरा पुढं पुढे सर.
करतो.
तुमच्या बायाकडे
डाग पडा राहिले.
कुठं आहे ते?
नाही.
नाही, ते जरा पडत नसते ती. पुसून काढ की जरा.
निघत नाही सगळं.
आरती काय ह्याच आहे काय?
कुठं कुठं अंतर कुठं इकडं माझं बंद झालं.
लावत असते ते.
ए नंबर 1 मया.
अरे
मग गाव नंबर एक आला तो तर म्हाताऱ्याला.
ए,
ए लाल्या करू.
मग म्हातारीला काय करते?
ज्ञानबा ज्ञानबा काय म्हणलं म्हातारे, फुलाचा हार बघायला गेला, बघत होता.
हा काढ घे. हा मग काय झालं?
काय खंडू म्हणला 500 रुपयाला जोडी.
मग बरोबर आहे, मागलंय काय ती उगी काय जाते ती.
आधी म्हणला 100-150 ठीक आहे.
होय होय, 100-150 रुपये मिळते.
ए
हा जा की तिकडं जा जाऊन.
बसही बसते रातचं गेला.
नाही नाही, येऊ द्यायचा त्याला.
हे तू काय करू नको
त्या कुत्र्याला उरावर बसतो येऊन. तुला काय माहित आहे? गाव कुठं सगळं गाव द्यायची ना, गाव सगळं हिंडून येते ती कुत्रं.
ते पान तर दे मला करून हवं.
तुला काय सांगायचंय?
दे दे मह्याला दे करून पान.
म्हातारी कशी आहे काय सांगा नाही तू.
चांगली छान आली
वाकडं तिकडं काय दिसतंय मला जरा वाकडा नको वाटतंय.
काय करते बघ, काय करते
हलत नाही डबल झालं तर
ए नंबर 1,
बस तिकडे, उठ पिऊतला, उठ. बस तिथं, बस बस तिथं,
नंबर 1 मया.
बस खाली.
आता ही बदलाय तुझे काळे पडली. ते हाय बघ चांगलं, तू आणलं काळं बिळं काय केलं नाही. चांगलं अहो हे सुद्धा चांगलं लगेच काढून ठेवलं.
काढून ठेवून त्याला कलर जातो. तुझं ती काळा वर सुद्धा ते घरगुती घातली तसली ती वर दिसत नाही.
कसली
आता वजन तुझी दुसरी आणायला चांगला.
हो असलं गळा भरून असतं ती आणायचं खायला असते. तिथं कापड घातल्यावर काहीच दिसत नाही त्यामध्ये. चांगला उलट ते. काय पाय द्या चला आपा, तुम्ही आत येऊ नका म्हातारी.
नाही नाही नाही.
मला इडा करून द्या थोडं.
ए म्हाताऱ्या, पाणी आणि इकडे मला गुरु पाहिजे. चल
आया गणपती आरती केली ना.
हा बरं करू करू
कर यार, कवा करायची?
आपा
करा ना आपण दोघ जण करा तर
करू की आपण.
करा किती वाजले माझ्या?
पाण्यात.
इथं आहे काय रे?
मला आरती करतोय मला.
का जेवायला जाते होय? मग
त्याला आरती कर म्हणलं तर जेवायला. तिथं धरू लागायला लागते ग वर.
करायची मग.
मेहंदी लावू लागा. तवर म्हातारी तू हे कर, तुझं गोळ्या खाय झालं ना, आरती त्याला हे करू ना.
काय? त्याला हाय की आरती त्या काय संपलं?
नाही संपली. हं. मला दे पहिला तयार करून.
कसं होय? अरे मला गोळी खायची आहे बाबा. घे तू पानं ती खा.
परत ना खाय जावे.
इकडं ना
सगळी सुपाऱ्या काय चांगली आहे.
थांब थांब थांब, त्या म्हातारीला
इकडं त्यात घाण आहे बघू द्या इकडं ना. घाण आहे बघू द्या, म्हातारीला येते मी पेत नाही आणा. घाण आहे बघतो नुसती, मागा लय घाण होते.
लय घाण होती.
घाण आहे बरं.
त्याला उठणं होई नाही ग.
रेडा काय नुसतं खाऊन. नाही नाही ना ना, एक कळशी तर भरली अजून, भरली का भरली?
ती उद्या सोडून त्यात वस्तू मारून सगळं करून व्यवस्थित वस्तू त्यांना काय आपत्ती पावसात पाणी.
त्यात काट कुठं आहे?
का त्या डबीत आहे का ताई डबीत?
काढ येत होता.
तुला घे काय घ्यायचं ते ते सांगते हे थोडं करायचं.
कोणतं आहे? सुपारी घरात असेल की.
हाय रे सुपारी.
ती कुच काय वाटतं मला.
अरे ही सुपाऱ्या घे, ही फोडून ठेवले त्याने चांगल्या खाली.
टाका ते.
कालच्या सगळ्या सुपाऱ्या चांगल्या आहेत.
काट किती घ्यायचं?